माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य जनतेचा.
बे मिथुन भाऊ नाराज आहे.
महाराष्ट्र विरोधी अर्थसंकल्पात एकच दोष, अर्थसंकल्पात एकच दोष, अर्थसंकल्पात एकच दोष, अर्थसंकल्पात एकच दोष. महाराष्ट्राची बुलंद आवाज, महाराष्ट्राची बुलंद आवाज. या सरकारच्या करायचं.
एन डी ए सरकारने, केंद्रातील एन डी ए सरकारने अ, अर्थमंत्री जे होते निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प बजेट पेश केलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्राला कुठंतरी कमकुवत किंवा कमी लेखण्याचं काम किंवा कमी निधी दिलेला आहे. त्यामध्ये हा पहिल्यांदा केंद्र सरकारचा रोष नाही आहे की जे महाराष्ट्राला कुठं ना कुठं डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या अगोदर कित्येक तरी प्रकल्प, चाहे हिरे व्यापाऱ्याचा मुख्यालय असो किंवा फॉक्सकॉन प्रकल्प असो किंवा अन्य व्यापार, हे गुजरातला कसं पळवता येईल, जे महाराष्ट्र त्यामुळे कम होईल कुठंतरी आणि याची आर्थिक स्थिती म- कमजोर होईल, या उद्देशाने महाराष्ट्रातील सर्वात जास्त जर जी एस टीचा टॅक्स जर
देशात केंद्रामध्ये जे बजेट अ, प्रस्तुत केलेलं आहे, त्या बजेटमध्ये महाराष्ट्र राज्य राज्यामध्ये दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे, निग्लेक्ट करण्यात आलेलं आहे. त्यासाठी हा आंदोलन आपण इथं करण्यात अ, केलेले आहोत आणि या केंद्र सरकारचा, भाजपा सरकारचा निषेध आपण करत आहोत. राज्यात अ, बिहार आणि आंध्र प्रदेशमध्ये त्यांनी एक विशेष सवलत, विशेष फुलांचा वर्षाव केलेला आहे आणि आपल्या राज्याला काहीच सवलत नाही, त्यांचा आपल्या राज्याकडे काहीच लक्ष नाही. हा सर्व येणाऱ्या जो लोकसभा निवडणुकीचा जो रिझल्ट आहे तो त्यांना कुठेतरी कुजलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी आपल्याकडे आपल्याला निग्लेक्ट करून आपल्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की जे आपल्या महाराष्ट्रामध्ये खासदार अ, आहेत, त्या खासदारांनी सुद्धा आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जे नेते मंडळी आहेत त्या सर्वांनी याचा निषेध नोंदवावा व प्रत्येक ठिकाणी आंदोलन व निवेदन द्यावे, अशी मी राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरद पवार पक्ष जिल्हाध्यक्षमधून अ, घोषणा करत आहे.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला टच करण्यास विसरू नका.